अमरावतीत पुन्हा एकदा किन्नर समाजामध्ये वाद आणि त्यातूनच रंगला राडा. राजापेठ बसस्टँड जवळील विनायक हॉल परिसरात बुधवार सकाळी दोन गटांमध्ये भीषण मारहाण झाली आहे. तलवार फिरवून धमक्या देण्यात आल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपी किन्नर गटावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अमरावतीतील राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या राजापेठ बस स्टँड जवळील विनायक हॉल परिसरात बुधवारी सकाळच्या सुमारास किन्नर समाजात मोठा वाद उफाळून आला. आम्रपाली शामराव चौधरी, वय वर्ष 32, व्यवसाय हातमजुरी, ही किन्नर आपल्या सहकाऱ्यांसोबत राहत असून यल्लम्मा देवीचं मंदिर तेथे आहे. रोजप्रमाणे त्या सर्वजण भिक्षा मागण्यासाठी निघत असताना अचानक काही बाहेरगावचे किन्नर जोरात ढोल वाजवत भीक मागू लागले. त्यामुळे स्थानिक लोकांमध्ये तसेच किन्नरांमध्ये वाद निर्माण झाला. दरम्यान साबणपुरा येथील ममता खान, अकबरनगर येथील हनी उर्फ फिरोज खान आणि जुना बायपास येथील तन्नू इम्रान या किन्नरांसह 8 ते 10 साथीदारांनी गर्दी केली.
हे बघा, गोटे मारहाण केली त्यांना, काड्या आणल्या होत्या, तलवारा आणल्या होत्या, यजमानला पैसे मागत होते. आमच्या इथं येऊन आमच्या अंगावर तलवारा काढल्या.
भांडण इतकं वाढलं की ममता खान हिने तलवार काढून धमक्या दिल्याचा आरोप आम्रपाली चौधरी यांनी केलाय. तसेच तिच्या साथीदारांनी लाथा, बुक्क्या आणि चापटांनी मारहाण केल्याचं सुद्धा आम्रपाली यांनी सांगितलं. स्थानिक नागरिकांच्या हस्तक्षेपानंतर आणि पोलीस येत असल्याची माहिती मिळताच आरोपी किन्नर गट ऑटो रिक्षामध्ये बसून घटनास्थळावरून फरार झाला. हा संपूर्ण घटनाक्रम बाजूलाच असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या प्रकरणी आम्रपाली चौधरी हिने राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी मारहाण, धमकी व गैरकायद्याची मंडळी जमविण्याचे गुन्हे नोंदविले आहेत. पुढील तपास पोलीस करीत आहेत.